कर्नाटक राज्यातून येणारा 28,60,000 रुपयांचा गुटखा व मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात. कळमनुरी ते आखाडा बाळापूर महामार्गावर कळमनुरीपासून काही अंतरावर पोलिसांनी आज सकाळी 11 वाजता गुप्त माहिती आधारे तपासणी केलेल्या आयशर टेम्पोमध्ये 45 पोते गुटखा आढळून आला आहे. हिंगोलीच्या जिजामाता नगर भागात हनुमान मंदिर भजनी मंडळाच्या वतीने आषाढी एकादशीच्या निमित्ताने हनुमान मंदिरपासून श्री विठ्ठल रुक्मिणीचा जयघोष करत पायी दिंडी काढण्यात आली. यावेळी या परिसरातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने पायी दिंडीमध्ये सहभागी झाले होते. आषाढी एकादशी निमित्त नरसी नामदेव येथे भाविकांची मोठी गर्दी. पोलीस प्रशासनाच्या वतीने नरसी नामदेव मंदिराच्या परिसरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तर नरसी नामदेव संस्थानच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. आषाढी एकादशी निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित शेतकरी सेनेचे प्रदेश संघटक तथा शेतकरी नेते वसीम देशमुख व उर्मिला मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल हिंगोली यांच्या वतीने भव्य रोगनिदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले. मराठा आरक्षण जनजागृती रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याची तयारी सुरू. पुणे, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, सातारा, सांगली व कोल्हापूर जिल्ह्यात दुसरा टप्पा होणार आहे. जिल्ह्यातील सर्व आयोजक, आंदोलक, उपोषणकर्ते व मराठा सेवकांची महत्त्वाची बैठक मनोज जरांगे पाटील यांनी बोलावली, अशी सूत्रांची माहिती.